नमस्कार मित्रांनो, Fulala sugandh maticha, कुण्या राजाची ग तू राणी, दुर्वा यासारख्या मालिकांमधून प्रमुख भूमिकेत झळकलेला प्रसिद्ध मराठी अभिनेता हर्षद अतकरी हा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. हर्षदने त्याच्या आयुष्यात अनेक चढउतार पाहिले आहेत. आईचे कॅन्सरने निधन झाल्यानंतर त्याच्या वडिलांचेही मृत्यू झाल्याने अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्या कठीण काळावरच हर्षदने आता पहिल्यांदाच मोठा खुलासा केला आहे. अभिनेता हर्षद अतकरी म्हणाला, खरं तर मी जवळपास वर्षभर याबद्दल कुठेही बोललोच नाही. माझं असं आहे की पर्सनल लाईफ is personal. त्या गोष्टी कुठेही मी प्रोफेशनमध्ये आणत नाही, पण कुठून ना कुठून त्या गोष्टी बाहेर येतातच. जेव्हा Fulala sugandh maticha मालिका सुरू होती तेव्हा माझी आई गेली. तिला कॅन्सर झालं होतं, हे पण खूपच कमी लोकांना माहीत आहे. 2 वर्षापासून ती या आजारपणाचा सामना करत होती आणि त्यानंतर अचानक बाबा गेले. हे सगळं अचानक घडलं, ज्याची कोणी कल्पना देखील केली नव्हती. जे व्हायचं होतं ते नाहीच व्हायला पाहिजे होतं. दोन्ही गोष्टी खूपच लवकर झाल्या. मी त्याची कल्पना देखील केली नव्हती. मला आठवतंय, जेव्हा आई होती तेव्हा मी एका सिनेमाचं शूटिंग केलं आणि तेव्हा तिची तब्येतही बरी होती. तेव्हा मी नेहमी तिला सांगायचो की बघ, माझी फिल्म येणार आहे, त्यामुळे ती असती तर बरं झालं असतं, तिने माझं काम पाहिलं असतं, तर ते सगळं मिस झालं आणि हा रिग्रेट माझ्या मनात कायम असणार आहे, असे म्हणत अभिनेता हर्षद अतकरीने त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत हर्षदने त्याच्या वैयक्तिक आयुष्याबाबत हा खुलासा केला आहे.